नमस्कार नमस्कार रसिक श्रोते हो. मी व्रत घेतल्याप्रमाणे रोज एका कथेचं अभिवाचन करत होते. <laughs> पण एक दिवस मला कंटाळा आला आणि दुसऱ्या दिवशी आळस आला. तिसऱ्या दिवशी आळस आणि कंटाळा दोघेही जोडीने आले आणि मी कथावाचन केलं नाही. नंतर आणखीनही निमित्त सापडलं असतं, पण रात्री अंजली वर्माची कॉमेंट वाचली. ताई, कशा आहात तुम्ही? तब्येत ठीक आहे ना? दोन दिवस झाले तुमची कथा आली नाही म्हणून विचारते, काळजी वाटते. ही ही अंजलीची कॉमेंट आहे. वाचली आणि खरं सांगते, खूप छान वाटलं मला. मन अगदी भरून आलं. आपली कोणाचीच ओळख नाही आहे, फक्त श्रवणातून आपण एकमेकांना भेटतो. अभिवाचन हाच आपल्याला जोडणारा धागा आहे, पण तो रेशीम धागा किती बळकट आहे ह्याची मला अंजलीमुळे जाणीव झाली. कोणीतरी अनोळखी असूनही आपली आठवण करतंय, आपल्या कथा भेटीची वाट पाहतंय, काळजी करण्या इतकी आपुलकी ठेवतंय. ही भावनाच किती सुखद आहे. खूप खूप प्रेम तुला अंजली. आजची कथा तुलाच अर्पण. तुझी कॉमेंट आली नसती ना तर कोण जाणे अभिवाचनात मोठा खंड पडला असता. त्यामुळे फार मोठं काही बिघडलं नसतं, पण मा मलाच कदाचित माझाच आनंद कदाचित कमी झाला असता. कदाचित आळसाने अतिक्रमण करून मी कायमचीच थांबलेही असते. अंजली, ऐकतेस ना तू? आजची कथा आहे शेवटचा टप्पा. लेखक रत्नाकर मतकरी आणि कथासंग्रहाचं नाव आहे ऐक टोले पडतायत. ऐकूया शेवटचा टप्पा. रमाक्का मृत्यूपंथावर होती. हॉस्पिटलमध्ये तिच्या अखेरच्या दिवसात तिला सोबत करण्याचं काम माझ्याकडे आलेलं होतं. तसं पाहिलं तर माझं आणि तिचं नातं फार लांबचं होतं. ती माझी कुठली तरी दूरची अशी मावशी होती, पण तिला जवळचं कुणीच नव्हतं. मीही तसा एकटाच होतो. त्यामुळे आमच्या नातेवाईकांनी रमाक्काची काळजी घेण्यासाठी सर्वानुमते माझी निवड केली होती. माझी देखील <laughs> त्या गोष्टीला फारशी हरकत नव्हती. पैशा अडक्याची मला वाण नव्हती. कंपनीतून घरी परतल्यानंतर रिकाम्या वेळाचं काय करायचं हा माझ्यापुढे प्रश्नच असायचा. तेव्हा रात्री आणि दिवसासाठी दोन परि परिचारिका नेमून संध्याकाळी रमाक्काची चौकशी करण्यासाठी मी हॉस्पिटलवर जाऊ लागलो. रमाक्का अशी ऐंशीच्या आसपास होती. कमालीची अशक्त झाली होती. त्यातून तिला हृदयविकाराचा एक झटका आल्याचं निमित्त झालं आणि तिने अंथरूणच धरलं. अशा अवस्थेत या वयात ज्या अडचणी तयार होऊ लागतात त्या झाल्या नेहमीप्रमाणेच. म्हणजे पडून राहिल्यामुळे पचन नाही, पचन नाही म्हणून खाणं नाही, खाणं नाही म्हणून अशक्तपणा आणि अशक्तपणामुळे हालचाल नाही, असं दुष्ट चक्र सुरू झालं. या चक्राचा भेद करणं आणि पुन्हा उभारी घेणं हे त्या वयात कठीणच होतं. त्यामुळे डॉक्टर देखील पेशंट जगेल तितके दिवस जगेल या निष्कर्षाला आले होते. पेशंट मात्र कमालीच्या चिवटपणाने आयुष्याला धरून ठेवू पाहत होता. रमाक्काला बोलावंसं खूप वाटे. अंगात त्राण नव्हतं, तरीही ती बोलण्याचा प्रयत्न करायची. मला पाहिल्यावर तर तिला किती बोलू आणि किती नको असं होऊन जाईल. ती चाळीशीत असतानाच तिचा एकुलता एक मुलगा अल्पवयात अपघाताने गेला होता. साठीला आल्यावर नवराही चार दिवसांच्या आजाराचं निमित्त होऊन अचानक वारला होता. तेव्हापासून गेली वीस वर्ष रमाक्का एकटी, अगदी एकटीच होती. नवऱ्याच्या प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, आधीच बाजूला टाकलेलं किडूक मिडूक एवढ्याने तिच्या दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न सुटला होता. पण सोबतीचा प्रश्न मात्र दिवसेंदिवस बिकट होत गेला होता. तसं येऊन जाऊन कुणी कुणी असायचं, पण ज्याला आपलं म्हणावं, ज्याच्यापाशी मन मोकळं करावं असं त्यात कुणीच नव्हतं. म्हणून ती आता मावळतीला माझ्यापाशी जमेल तेवढं बोलू बघायची. एक दिवस ती मला म्हणाली, काल तू आला नाहीस. हो, अचानक एक काम निघालं, मी दिलगिरीनं म्हणालो. काही बिघडलं नाही, रमाक्का म्हणाली. बनू आली होती ना काल. बनू? बनू कोण? मी विचारलं. बनू माहीत नाही तुला? रमाक्कानं हसण्याचा प्रयत्न केला. अरे माझी अगदी जिवलग मैत्रीण, वारली ते पंधरा सोळा वर्षांपूर्वी. मी दचकलो. पंधरा सोळा वर्षांपूर्वी? मग काल ती इथे कशी काय? अरे येतात अशी माणसं परत, रमाक्का म्हणाली. अशी बघ तिन्ही सांजेला आली. म्हणजे मी दिवसाची सखूबाई गेली होती आणि जर अशी मी लवंडले होते तर, आणि दुसरी ती थोडी लवकर ती गेली.
रमाक्काला नीट सांगता येत नव्हतं. रात्रीची गंगाबाई अद्याप यायची होती. तेवढ्या मधल्या वेळात मी एकटीच होते. तर ही येऊन बसली माझ्याशी बोलत. कोण? बनू. <laughs> अरे अशी समोर बसली खुरमांडी घालून. मी म्हटलं वरती बस खुर्चीवर. तर म्हणाली नको, मला सवय नाही खुर्चीची, मी बरी आहे खालीच. काय म्हणत होती बनूताई? मी रमाक्काच्या कलाने घेऊ लागलो. अरे हे खूप काय काय सांगत होती, जुन्याच गोष्टी, अगदी पूर्वीच्या. सासू छळायची आणि नवरा वर्षाला एकच लुगडं घ्यायचा, हे न ते. मी म्हटलं अगं तू मरून गेलीस, त्याला इतकी वर्ष लोटली आणि अजून ग कसल्या तुझ्या तक्रारी. तर म्हणाली काय सांगू रमे, पूर्वीचं काही म्हणता काही विसरता येत नाही ग. अगं या आठवणींनीच बांधून ठेवलंय मला या तुमच्या जगाशी. मी म्हटलं आलीस बरं झालं, पण नेहमी आलीस तर घाबरतील हो सगळी, बापू तर यायचाच बंद होईल, मग माझं कसं होणार? आणि एकदम रमाक्काच्या डोळ्यांमधून पाणी ओघळायला लागलं. तशी बोलत होती सरळ, पण डोळे मात्र रडत होते. दुसऱ्या दिवशी मी सहज डॉक्टरांकडे बनूविषयी बोलून गेलो. डॉक्टर म्हणाले, शरीर थकत चाललं की मनही दुबळं होतं, मग त्या मनाला असले भास व्हायचेच. त्यानंतर मी रमाक्काकडे गेलो तेव्हा मला तिच्यात काहीतरी फरक आढळला. प्रथम तो काय आहे हे माझ्या नीटसं ध्यानात येईना. नंतर साधारण अंदाज आला. रमाक्काच्या शरीरात त्याहीपेक्षा तिच्या निजण्याच्या पद्धतीमध्ये थोडा बदल झालेला होता. आता ती ऐंशी वर्षांची म्हातारी दिसत नव्हती. साठीची बाई जितकी ताठ झोपेल ना तितकी ती ताठ झोपली होती. याचा अर्थ असा नव्हे की रमाक्काची तब्येत सुधारली होती, पण तिला वीस वर्षांनी मागे गेल्यासारखं वाटत असावं एवढं मात्र खरं. त्यानंतर आणखीन आठ पंधरा दिवसांनी एका संध्याकाळी मी रमाक्काच्या खोलीत पाऊल ठेवलं तर ती कुणाला तरी जायला सांगत होती. खोलीत अंधार होता. मी पुढे जाऊन दिवा लावला, पण खोलीत रमाक्काशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. हे काय रमाक्का, घालवत कुणाला होतीस हं? की झोपेत बोलत होतीस? हो ना, झोपेत बोलत होतीस. झोपेत बोलायला वेळ नाही लागलं मला, रमाक्का निक्षून म्हणाली. बाळ आला होता, बडबडत बसला. मी म्हटलं जा आता, बापू यायची वेळ झाली, तर जाता जाईना. एकूण आज रमाक्काचा खुद्द स्वतःचा मुलगा येऊन भेटला होता.
अगदी बघ, गेला त्या दिवशी दिसला ना तसा अगदी दिसत होता. सतरा वर्षांचा होता तेव्हा. नुकती मिसरूड फुटली होती. म्हणायचा, मी मिशी ठेवणार, चांगली घोसदार. अजून लक्षात आहे त्याच्या. हसत होता. <laughs> म्हणतो कसा, मिशी वाढायच्या आतच आम्ही खलास. सायकल घेऊन गेला होता ते आठवलं त्याला. समोरून आलेला ट्रक दिसला ते पण सांगतो. पुढचं पुढचं मात्र सगळं शून्य. काही म्हणता काही आठवत नाही म्हणतो. अलीकडे बनुताई बनुताई नाही आली वाटतं तुझ्या भासात, ह? मी रमाक्काला विचारलं. नाही आली, पण तू म्हणतोस ना तसे भासबीस काही होत नाहीत हं, मला सांगून ठेवते. रमाक्का म्हणाली. अरे ही मंडळी असतातच कुठे कुठे, सवड झाली ना की येतात आपल्याला भेटायला. त्यांना वाईट वाटेल हो असं खोटं ठरवलंस तर. <laughs> बरं बुवा, ठीक आहे. बाळ खरोखरच आला होता, झालं समाधान. माझी सुद्धा तब्येत चांगली होती तो गेला त्यावेळी. जेमतेम चाळीशीचं वय होतं, म्हणून त्या बाळाचं दुःख सहन करता आलं मला. आता येतोय डॅम्बीस, तेव्हा कशाला टाकून गेलास रे एवढ्याशा वयात? हं गुलाम, आत्ता येतो नाक्यावरनं असं म्हणून सायकल घेऊन गेला. आणि आणि रमाक्काला आवेग आवरेना. मी तिला प्यायला पाणी दिलं, संध्याकाळी द्यायची गोळी दिली. ती हळूहळू शांत झाली. दोन तीन दिवसांनी पुन्हा तीच चमत्कारिक गोष्ट माझ्या ध्यानात आली. रमाक्का आता साठीचीही नव्हती. एखादी चाळीशीची बाई अतिशय अत्यवस्थ होऊन अंथरुणाला खिळावी तशी तिची परिस्थिती होती. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या तशाच होत्या, पण त्या चाळीशीच्या चेहऱ्यावर काळ्या पेन्सिलीने रंगवाव्यात तशा दिसत होत्या. डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे रमाक्काचा अशक्तपणा वाढला होता. ती क्षणोक्षणी खचत होती. पोटाची तक्रार वाढली होती. हृदयाचीही खात्री देता येत नव्हती. मी एकदम बोलून गेलो, डॉक्टर, ती इथे आली ना त्यापेक्षा तिचं वय कमी झाल्यासारखं नाही वाटत आहे का तुम्हाला? क्षणभर माझ्या शब्दांचा अर्थ त्यांच्या ध्यानातच आला नाही. मग ते विचारात पडले. शेवटी म्हणाले, हम्म, तिच्यात काहीतरी विचित्र बदल होतोय असं मलाही वाटत होतं, पण तुम्ही म्हणताय ना, ते माझ्या लक्षात आलं नव्हतं. I will give it a thought. आणखीन दहा दिवसांनी रमाक्काला प्रत्यक्ष तिचा स्वतःचा नवराच दिसला. रात्रीचे बारा वाजले होते. खोलीत थंड वाऱ्याचा एक झोत आला आणि रमाक्काला अचानक जाग आली. डुलक्या घेणारी गंगाबाई देखील खडबडून उठून बसली आणि जादा पांघरुणं आणायला बाहेर निघून गेली. रमाक्काचा नवरा त्या दिवशी बराच रोमॅन्टिक मूडमध्ये असावा. नुकतंच लग्न झालं तेव्हाच्या आठवणी काढत होता तो. रमाक्काने लाजत लाजत सांगितलं, मी जेमतेम बावीशीची होते तेव्हा, पण त्या काळाच्या मानाने घोड नवरीच. त्यासाठी ना पहिल्यांदा सासरची माणसं नाराज होती हो. तीच कशाला, यांचाही राग होता माझ्यावर. हळूहळू सगळं ठाकठीक झालं आणि तेवढ्यात बाळचा जन्म झाला. ते झक्कत प्रेमाने वागायला लागले माझ्याशी. मला माहीत होतं, अगदी नक्की माहीत होतं, आणखीन दोन दिवसात रमाक्कामध्ये आणखीन काहीतरी बदल होणार होता. नक्की नक्की बदल होणार होता. पण असं असलं तरीही या वेळेस झालेल्या बदलासाठी माझ्या मनाची तयारी नव्हती. एके दिवशी संध्याकाळी येऊन पाहतो तर माझ्यासमोर बिछानात एक वीस बावीस वर्षांची तरुणी पडलेली होती. ती लाजत होती, हसत होती, हात उचलत होती, केसांच्या वेण्या चाचपत होती. मात्र तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं पसरलं होतं. वेण्या जागेवरच नव्हत्या आणि हातांच्या सुकून काड्या झालेल्या होत्या. डॉक्टरांनी तिला पाहिलं आणि ते मला म्हणाले, माय गॉड, ती काळाचा प्रवास उलटा करते. एक गोष्ट मात्र झाली, बनू, बाळ किंवा रमाक्काचा नवरा यांच्यापैकी कुणीही परत आलं नाही. रमाक्काच्या उलट्या प्रवासाशी या गोष्टीचा काही संबंध होता की काय कोण जाणे. त्या दिवशी मी रमाक्काला भेटायला गेलो तेव्हा ती झोपली होती. मी आवाज होऊ न देता नुसताच तिच्याकडे पाहत बसून राहिलो. अचानक तिने डोळे उघडले. माझा हात पकडून ती म्हणाली, अय्या केव्हा आलास? तिच्या शब्दांनी मी दचकलोच. त्याहीपेक्षा ते ज्या आवाजात उच्चारले गेले होते त्या आवाजाने. तो आवाज खोल गेलेला असला तरी ऐंशी वर्षाच्या स्त्रीचा नव्हता.
दहा वर्षांच्या मुलीचा होता. काल की नाही गंमतच झाली. रमाक्का त्या चिमण्या आवाजात मला सांगू लागली, काल भाऊ आला होता. मी म्हटलं, आता कशाला आलास? तेव्हा मला कसं मारायचास, कशा माझ्या वेण्या ओढायचास, आठवतंय आठवतंय का आठवतंय? तसा म्हणतो कसा? अगं ते प्रेमाने, अजून का ते काढत बसायचं असतं? तिकडे आम्हाला सगळ्यांना तुझी किती आठवण येते. यायचेच तरी कधी आमच्यात, हं, कधी येणार? डॉक्टरांचा ताजा रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आला. रमाक्काच्या शरीरात रक्त जवळजवळ शिल्लकच राहिलं नव्हतं. इंजेक्शन द्यायला नस सापडत नव्हती. परिस्थिती चांगलीच गंभीर होती. आणि एके दिवशी रमाक्का मला ओळखेनाशीच झाली. ती बोट तोंडात घालून चोखत पडली होती. तिच्यासमोर कोणीतरी दिसत होतं. ते जे काही होतं त्याला ती सांगत होती, आई मम्मम दे, आई मम्मम दे, भूक लागली, दूध दे, आई दे ना गो आई. सखूबाई म्हणाली, डॉक्टरांनी सांगितलंय त्यांना काहीच खायला द्यायचं नाही, मोसंबीचा रस आणि तासा तासाला थोडंसं ग्लुकोजचं पाणी. पण बिछाण्यावरून मात्र तीन वर्षाच्या मुलीच्या आवाजातला आकांत ऐकू येत होता. मम्मम, आई मम्मम, दुधू, आई गो भूक, आई भूक. रात्री डॉक्टरांचा फोन आला, तुम्ही लवकरात लवकर निघून या हॉस्पिटलमध्ये. मी विचारलं, रमाक्का? हो, डॉक्टर म्हणाले. त्यांचा प्रवास पूर्ण झाला. मी गाडी थांबवली. बाहेर वारं घोंगावत होतं. झाडं अशी काही जोरजोराने सळसळत होती की वाटलं कुणा अदृश्य व्यक्तींची पलटण ती गदा गदा हलवते. हॉस्पिटलमध्ये पोचलो तेव्हा बाराचे टोले पडत होते. रमाक्काच्या खोलीत शांतता होती. डॉक्टर आणि गंगाबाई दोघं शांत उभी होती. मला पाहताच डॉक्टर म्हणाले, या बघा त्यांना. वाऱ्याचा एक मोठा झोत रोरावत आला आणि त्याने खोलीची खिडकी सताड उघडली. गार बोचरं वारं आत आलं. डॉक्टरांनी चादर बाजूला केली. रमाक्काचा निष्प्राण देह त्या बिछाण्यावर एवढासा दिसत होता. पाय पोटाशी घेतलेला, डोकं गुडघ्यात खुपसलेला, आईच्या गर्भाशयात वाढणाऱ्या जीवाच्या आकारातला.
रमाक्का शेवटच्या टप्प्यावर पोचली होती. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.